नाशिक जिल्ह्यातल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना नोटबंदीचा मोठा फटका बसलाय. टोमॅटोला आज किलोमागे फक्त 75 पैशांचा भाव मिळतो आहे. त्यामुळे शेतातच टोमॅटोचं पीक पडू देण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी आता घेतलेला आहे. या परिस्थितीचा नाशिक जवळच्या मखमलाबाद इथून आढावा घेतला नाशिक ब्युरो चीफ अभिजित पाटील यांना.
नोटबंदीच्या निर्णयाला 2 महिने उलटले तरीही अजूनही परिस्थिती पूर्वपदावर येत नाहीये. टोमॅटोचं जे काही दर पडले होते, ज्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थानं हवालदिल झालेला होता या नोटबंदीच्या निर्णयामुळं, ती परिस्थिती अजूनही पूर्वपदावर येत नाहीये. नाशिकजवळ असलेल्या मखमलाबाद येथील टोमॅटोच्या शेतामध्ये मी आता आहे. या शेतामध्ये पूर्ण बाग जो आहे तो बहरलेला आहे. हा टोमॅटो काढून मार्केटमध्ये विक्रीसाठी तयार असलेला हा माल आजही बागेमध्ये पडून आहे. कारण यामागचं कारण एकच की या टोमॅटोला मार्केटमध्ये भाव आहे तो म्हणजे केवळ 75 पैसे किलो. इतका कमी भाव असल्यानं या टोमॅटोला काढायचं तरी कसं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित आहे. त्यामुळे हा संपूर्ण बाग आहे त्याच परिस्थितीमध्ये सोडून द्यावा अशी परिस्थिती या शेतकऱ्यांवरती निर्माण झाली आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर बँकांमधनं जरी पैसे मिळत असले तरी मात्र शेतकऱ्यांची जी काही नुकसान झालंय त्या नुकसानीवरती आजही कुणी बोलायला तयार नाहीये आणि शेतकऱ्यांची ही नुकसान भरपाई जी आहे त्या संदर्भात देखील सरकार निर्णय घ्यायला तयार नाहीये. शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. दादा, काय वाटतंय, सगळी परिस्थिती जी आहे याचा खऱ्या अर्थानं फटका जो होता तो टोमॅटोच्या शेतीला बसला. 75 पैसेचा भाव आपल्याला मिळतोय, काय सांगणार?
हे नोटबंदीमुळेच हा <clears throat> तांबोटे मार्केट पडलेला आहे. हा निर्णय होऊन आज 64 दिवस झालेले आहे. सरकार न न मोदी साहेब सांगत होते की 50 दिवसानंतर आम्ही योग्य तो चांगला निर्णय घेऊ, पण ते एकसुद्धा निर्णय त्यांनी शेतीविषयी घेतलेला नाही. व्यापारी आणि त्यांचे काही असेल ते वैयक्तिक तोच निर्णय त्यांनी चांगला घेतलेला आहे. सरकारने हे निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आधी म्हणजे मार्च मे महिन्यामध्ये घेतलेला असता तरी हा निर्णय म्हणजे एवढा फटका झालेला नसता. त्यांनी हा निर्णय ऐन मोसममध्ये घेतलेला आहे. याच्यात आम्हाला 2.5-3 एक लाख रुपये नुकसान आहे एकरी. 2.5-3 लाख रुपये म्हणजे 1.5 एक लाख, 1.5 1.75 लाख रुपये खर्च होतो. 1.5 एक लाख म्हणजे 50% का अमाऊंट राहते आपल्याला, ती सुद्धा यावर्षी म्हणजे काहीच नाही.
आपण बघू शकतो ही परिस्थिती केवळ एका शेतकऱ्याचीच नव्हे तर नाशिक शहर परिसरामध्ये असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याची हीच परिस्थिती आहे. शेतात पिकलेला जो हातात आलेला माल होता तो अक्षरशः शेतात सडू दिला जातोय, पडू दिला जातोय. त्यामुळे जवळपास एकरी 2.5 लाखाचं नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. आता तरी सरकारला जाग येईल का असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोळेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.